नमस्कार, मी डॉक्टर सुनीता खरे, Sujay Netraseva या नेत्र चिकित्सालयाचे नेत्रतज्ञ संचालक. Sujay Eye Care या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. कसे आहात? मजेत ना? आणि हो, डोळ्यांची काळजी घेताय ना? घेतलीच पाहिजे, कारण डोळे निसर्गाने दिलेली एक अनमोल भेट. चला तर मंडळी, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि इंटरेस्टिंग विषयावर चर्चा करणार आहोत. आजच्या अत्याधुनिक जगामध्ये असं एकही कुटुंब, असं एकही घर, ऑफिस, कार्यालय, स्कूल, कॉलेज, एखादी बँक, सेतू कार्यालय, एखादा मॉल, एखादा शॉप किंवा एखादं हॉस्पिटल आपल्याला भेटणार नाही की ज्या ठिकाणी कम्प्युटर महाराज विराजमान झालेले दिसत नाही. खरं तर आजच्या अत्याधुनिक जगामध्ये कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल ही अत्यंत महत्त्वाची गरज होऊन बसली आहे. पूर्वी असं म्हटलं जायचं की माणसाला जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा या तीन गोष्टींची गरज आहे. परंतु आज असं म्हणावं लागतं की अन्न, वस्त्र, निवारा याबरोबर मोबाईल देखील माणसाच्या जगण्याचा एक अविभाज्य घटक बनलेला आहे. आजच्या अत्याधुनिक जगामध्ये इंटरनेट आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगात कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईलचा वापर न करणे असं म्हणून चालणारच नाही. माणसाच्या प्रगतीसाठी या सर्व गॅजेट्सचा अर्थात मोबाईल, लॅपटॉप किंवा कम्प्युटरचा वापर करणं हे नितांत गरजेचं आहे. परंतु कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईलचा वापर करत असताना याचा आपल्या डोळ्यांवर विपरीत परिणाम होताना देखील आपल्याला दिसत आहे. कम्प्युटर, लॅपटॉप किंवा मोबाईल स्क्रीनचा अतिवापर करणाऱ्या व्यक्तींमध्ये कोणत्या प्रकारची लक्षणं निर्माण होतात त्याचा आपण आज अभ्यास करणार आहोत किंवा ती लक्षणं आज आपण जाणून घेणार आहोत. कम्प्युटर, लॅपटॉप किंवा मोबाईलचा अतिवापर अर्थातच चार ते पाच तासांपेक्षा जर जास्त वापर एखादी व्यक्ती करत असेल तर अशा व्यक्तीमध्ये डोळे लाल होणं, डोळे चुरचुरणं, डोळ्यांमध्ये टोचल्यासारखं होणं, डोळे कोरडे पडणं, डोळ्यांमध्ये खुपल्यासारखं वाटणं, पापण्यांची उघडझाप करत असताना पापण्या दुखणं, डोळे दुखणं, डोळ्यांमध्ये थकवा जाणवणं, भुवयांचा भाग दुखणे ही आणि अशी अनेक लक्षणं निर्माण होतात. काही लोकांमध्ये कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईलच्या स्क्रीनच्या अतिवापरामुळे अगदी प्रकाश सहन न होणं, हवा सहन न होणं, त्याचप्रमाणे स्क्रीनवरची अक्षरं अचानकपणे पुसट किंवा धूसर दिसायला लागणं ही लक्षणं निर्माण होतात. तर अशा पद्धतीने जेव्हा कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईलचा अतिवापर केला जातो आणि ही लक्षणं कमी अधिक प्रमाणामध्ये निर्माण होतात त्याला म्हटलं जातं कम्प्युटर व्हिजन सिंड्रोम, अर्थातच डिजिटल व्हिजन सिंड्रोम. आपल्या कुटुंबातील, आपल्या ऑफिसमधील, आपल्या कार्यालयातील अशी एकही व्यक्ती नसेल की ज्याच्या हातामध्ये आपल्याला मोबाईल दिसत नाही. आणि मोबाईल किंवा कम्प्युटर किंवा लॅपटॉप कोणत्याही प्रकारच्या स्क्रीनच्या अतिवापरामुळे मी सांगितलेल्या या लक्षणांपैकी कमी अधिक प्रमाणात लक्षणं नक्कीच आपल्याला जाणवत असतील. असं नाही की ही सर्व लक्षणं सर्व लोकांमध्ये आढळतील, परंतु यातील बहुतांश लक्षणं कम्प्युटर, लॅपटॉप आणि मोबाईलच्या स्क्रीनचा अतिवापर करणाऱ्यांमध्ये नक्कीच आढळतात. कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल स्क्रीनचा अतिवापरामुळे वरील लक्षणं का निर्माण होतात हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा कम्प्युटर, लॅपटॉप किंवा मोबाईल स्क्रीनचा वापर करत असतो तेव्हा आपण त्या स्क्रीनकडे एकटक बघत असतो. खरं तर आपल्या पापण्यांची उघडझाप ही दर मिनिटाला अठरा ते वीस बावीस वेळा होणं हे गरजेचं असतं. परंतु जेव्हा आपण कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल स्क्रीनचा वापर करतो तेव्हा नकळतपणे आपण एकटक बघत असताना पापण्यांची जी हालचाल आहे ती नैसर्गिकपणे न होता ती अतिशय कमी प्रमाणात म्हणजे पाच ते सहा वेळा वगैरे होत असते. आपण सर्व जाणता आपले डोळे ओले आहे, आपल्या डोळ्यांमध्ये मॉइश्चर आहे. परंतु जेव्हा आपण एखाद्या कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल स्क्रीनकडे एकटक बघत असतो, आपल्या पापण्यांची उघडझाप कमी प्रमाणात होते, तेव्हा आपल्या डोळ्याचा जो सरफेस आहे, ज्याला आपण ऑक्युलर सरफेस म्हणतो, तो अधिक काळ लाईट किंवा हवेला एक्सपोज राहतो आणि त्यामुळे डोळ्यांमध्ये कोरडेपणा निर्माण होतो. डोळ्यांमधलं मॉइश्चर, डोळ्यांमधला ओलावा इव्हॅपोरेट होण्याचं काम होतं आणि डोळ्यांमध्ये कोरडेपणा आल्यामुळे डोळ्यांमध्ये टोचणं, डोळ्यात खुपल्यासारखं वाटणं, डोळ्यांची आग होणं, डोळे लाल होणं, डोळे चुरचुरणं ही लक्षणं निर्माण होतात. डोळे दीर्घकाळ उघडे राहिल्यामुळे आणि पापण्यांची उघडझाप कमी प्रमाणात झाल्यामुळे अजून एक दुष्परिणाम होतो आणि तो म्हणजे डोळे दुखणं, डोळ्यांमध्ये थकवा जाणवणं, पापण्या दुखणे किंवा भुवयांकडे दुखणे. आपल्या डोळ्यांमधील जे पापण्या आहे, पापण्यांची उघडझाप करण्यासाठी काही स्नायू कार्यरत असतात. आपली पापणी खाली करणे किंवा वर उचलणे यासाठी जे स्नायू काम करत असतात त्या स्नायूंवर जर आपण डोळे दीर्घकाळपणे उघडे ठेवले, पापण्या जास्त वेळ ओप उघड्या ठेवल्या, ओपन ठेवल्या तर त्या स्नायूंवरती अतिरिक्त तणाव निर्माण होतो आणि त्यामुळे पापण्या दुखणे, डोळे दुखणे, डोळ्यांवर तणाव जाणवणे किंवा भुवयांकडील डोक्याचा भाग दुखणे ही लक्षणं निर्माण होतात. आपल्या डोळ्यांचं काम आहे दूरच्या, जवळच्या, कोणत्याही डायरेक्शनमध्ये आणि कोणत्याही डिस्टन्सवर असणाऱ्या कोणत्याही वस्तू बघणे. परंतु जेव्हा आपण कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईलचा वापर करत असतो तेव्हा आपण एका ठराविक अंतरावरची अक्षरं बघत असतो. त्यामुळे डोळ्यांमध्ये जे स्नायू दूरच्या किंवा जवळच्या वस्तूंना फोकस करण्याचं काम करत असतात त्या स्नायूंवर देखील एकटक एका ठराविक अंतरावरच्या वस्तूकडे बघितल्याने अतिरिक्त तणाव येतो आणि त्यामुळे कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईलचा अतिवापर करणाऱ्यांमध्ये बऱ्याचदा असं जाणवतं की स्क्रीनवर दिसणारी जी अक्षरं आहे तर ती अचानक पुसट झाल्यासारखी भासतात.
आणि म्हणूनच आपण डोळ्यांची काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे. कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईलच्या अतिवापरामुळे डोळ्यांवरती काय परिणाम होतात हे आपण आज जाणून घेतलं. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की मोबाईल, लॅपटॉप आणि कम्प्युटर यांचा सुरक्षित वापर कसा करायचा बरं, आणि त्यासाठी आपण कोणत्या प्रकारची उपाययोजना किंवा कोणत्या प्रकारचे नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. आणि हो, Sujay Eye Care या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण निसर्ग डोळे देतो, आम्ही त्याची काळजी घेतो. धन्यवाद.